आज इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ. पाचवीपासून ते दहावीपर्यंत जे क्षण या शाळेत घालवले त्यांना आठवायचा दिवस. ज्या गोष्टी आधी कंटाळवाण्या वाटायच्या त्यांना आज मेमोरेबलचा टायटल देण्याचा दिवस. उडणाऱ्या पाखरांना आज टाटा बाय बाय करायचा दिवस. ज्यांनी लहानपणीपासून चुकीच्या गोष्टींपासून नेहमी दूर ठेवलं, वेळोवेळी प्रोत्साहन दिलं, अशा शिक्षकांचे आभार मानायचा दिवस. आठवत असेल तुम्हाला, आठवत असेल तुम्हाला शाळेचा तो पहिला दिवस. आठवत असेल तुम्हाला शाळेचा तो पहिला दिवस. आपण आता मोठं झालो असं होतं साहस. मित्रांनो, आजच्या या निरोप समारंभातील दहावीच्या विद्यार्थ्यांचे मन मोकळे व्हावे, त्यांचे अश्रू काही काळासाठी का होईना पुसले जावे, यासाठी मी एक स्वरचित कविता तयार केली आहे. तुम्हाला ही कविता आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करते व आपल्या कवितेला सुरुवात करते. गोल करून जेवायला, गोल करून जेवायला बसायचं, शिपायची पटकन जागा. गोल करून जेवायला बसायचं, शिपायची पटकन जागा. आपली जागा सोडायची नाही, कोणी कितीही मागा. चुकेकर सरांकडे असे प्रश्नांचा भंडार, प्रश्न त्यांचे चालूच. चुकेकर सरांकडे असे प्रश्नांचा भंडार, प्रश्न त्यांचे चालूच. चरडे सरांची तर कमाल आहे, आपले युट्यूब चॅनल नेहमी सुरूच. ज्यांना येते त्यांनी हात वर करा, अशी चुकेकर सरांची प्रथा. ज्यांना येते त्यांनी हात वर करा, अशी चुकेकर सरांची प्रथा. ज्यांना येत नव्हते उत्तर त्यांची मात्र नेहमीचीच व्यथा. चरडे सरांच्या मोठ्या आवाजाने कान आमचे फाटायचे. चरडे सरांच्या मोठ्या आवाजाने कान आमचे फाट फाटायचे. सरांना काहीही पाठवले की सर व्हेरी गुड बेटाच म्हणायचे. बोरे सर सातवीत आले, त्यांच्याशी ओळख झाली. बोरे सर सातवीत आले, त्यांच्याशी ओळख झाली. आता आपलं काय होणार अशी पंचायत आली. आठवीत आलो तसे आले निमकर सर नवीन. लक्ष देऊ नका हा. आठवीत आलो तसे आले निमकर सर नवीन, सुटेड बुटेड टाप टिप बूट पॉलिश आणि नेहमी शर्टिंग. सदाफळे टीचर मस्त टापटीप त्या राहतात. सदाफळे टीचर मस्त टापटीप त्या राहतात. काही समजले नाही की पुन्हा पुन्हा विचारतात. नंदनवार टीचर शिस्तीच्या आहे वाचन प्रेमी. नंदनवार टीचर शिस्तीच्या आहे वाचन प्रेमी. आम्हाला वाचायला प्रेरित करतात त्या नेहमी. पोच्ची सरांचं इंग्लिश चांगलं आणि चांगलं ग्रामर. पोच्ची सरांचं इंग्लिश चांगलं आणि चांगलं ग्रामर. इंग्लिशच्या बाबतीत मात्र वाढली खूप पावर. कनाके सरांची शुद्ध मराठी पूर्ण शाळेत प्रसिद्ध. कनाके सरांची शुद्ध मराठी पूर्ण शाळेत प्रसिद्ध. सरांचे अनुषंगाने व संबंधाने हे दोन शब्द सिद्ध. आता लक्ष देऊ नका. हिवे टीचरची आहे शाळेत वेगळीच ख्याती. हिवे टीचरची आहे शाळेत वेगळीच ख्याती. स्कूटीने झुईझप येतात, स्कूटी त्यांची साथी.
कुकडे सरांची हिंदी सुव्यवस्थित आणि सुप्त गुणांनी भरलेली. कुकडे सरांची हिंदी सुव्यवस्थित आणि सुप्त गुणांनी भरलेली. आमची सुद्धा हिंदी चांगली झाली अचूक असलेली. भारती सरांच्या पिरियडमध्ये एकदम शांत राहायचं. भारती सरांच्या पिरियडमध्ये एकदम शांत राहायचं, ऐकायचं त्यांनी दिलेलं ज्ञान आणि ज्ञानार्जन करायचं. आता गवडी सर. गवडी सरांची जिज्ञासा आहे मोठी भारी. गवडी सरांची जिज्ञासा आहे मोठी भारी, भल्या भल्यांना घाम सोडी आणि कोडे दुरुस्त करी. इसर सर खूप मस्त. इसर सरांच्या क्लासमध्ये लक्ष देऊ नका. इसर सरांच्या क्लासमध्ये रोजचे लग्न आणि रिसेप्शन. इसर सरच्या क्लासमध्ये रोजचे लग्न आणि रिसेप्शन. मॅथचा पिरियड असे आपला ग्रँड फंक्शन. खडेमास पीटीची गंमत मात्र न्यारी. खडेमास पीटीची गंमत मात्र न्यारी. शंभर वेळा सांगायचे देशमुख सर, तरीही विसरायचो दर शनिवारी. इंगोले सरांनी आठवीत असताना प्रत्येक विद्यार्थ्याला समजून घेतले. पर्यवेक्षक म्हणून निवड झाल्यामुळे इंगोले सर आता आपल्याला राहणार नाही हे जाणून डोळे निराश झाले. मडावे सरांनी मडावी सर हे आपल्याला मुख्याध्यापक म्हणून आले, हे मित्रांनो आपल्या सर्वांचे सौभाग्य आहे. त्यामुळे यावर्षी जे विद्यार्थी दहावीत आहे त्यांनी आपले सौभाग्य मानूनच येथून जावे. या कवितेचा मजेदार प्रारंभ व भावूक अखेर करताना मला शेवटी म्हणावेसे वाटते, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, क्षितिजापलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. शेवटची एक ओळ. आठवणीच देऊन जाऊ नका. दहावीच्या विद्यार्थ्यांना लक्ष देऊ नका. आठवणीच देऊन जाऊ नका, आठवायचा चान्सही देऊन जा. जुनी कर्जच फेडून जाऊ नका, नवा ऍडव्हान्स देऊन जा, नवा ऍडव्हान्स देऊन जा. धन्यवाद.
कशी वाटली कविता?